राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाच्या वतीने नुकतीच बीड जिल्हा महिला आघाडीच्या जिल्हा अध्यक्षपदी संजीवनीताई देशमुख यांची निवड करण्यात आल्याबद्दल केज विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार पृथ्वीराज साठे साहेब यांच्या संपर्क कार्यालयात त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश सेलचे प्रमुख डॉक्टर नरेंद्र काळे, माजी आमदार पृथ्वीराज साठे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष अमर भैया देशमुख यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येत उपस्थित होते. Ambajogai Darshan बातम्यासाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
अनेक वर्षापासून आदरणीय पवारसाहेबांच्या विचारावर कार्यरत असणाऱ्या आपल्या भागातील सक्रिय कार्यकर्त्या सौ संजीवनीताई देशमुख यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवारसाहेब या पक्षाच्या बीड जिल्हा अध्यक्षपदी प्रदेशाध्यक्ष सौ रोहिणीताई खडसे यांनी नियुक्ती केली. त्याबद्दल आज माजी आमदार पृथ्वीराज साठेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली सर्वच तालुका अध्यक्ष अमरजी देशमुख साहेब आणि आम्ही सगळ्यांनी त्यांचं या ठिकाणी अभिनंदन केलेलं आहे. या अंबाजोगाई तालुक्यातील सगळे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. तर आमच्या सर्वांच्या वतीने, तर आमचे उस्मानी साहेब आहेत, सगळ्यांच्या वतीने आम्ही त्यांना मनापासून शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो त्यांचं. त्या चळवळीतल्या कार्यकर्त्या आहेत, त्यामुळे त्या पदाला न्याय देतील याचा आम्हा सर्वांना मोठा विश्वास आहे. त्याचबरोबर आदरणीय पवारसाहेब हे देशातील पहिले नेते ज्यांनी की महिला धोरण ह्या ठिकाणी राबवलं आणि महिलांच्या विकासामध्ये सगळ्यात जास्त योगदान आदरणीय पवारसाहेबांचं आहे. त्यांनी जेवढे महिलांसाठी निर्णय घेतले तेवढे देशाच्या इतिहासामध्ये कुणी घेऊ शकलेलं नाही आणि त्या शरद पवारांचं महिला धोरण जमिनीवर राबवण्यासाठी संजीवनीताई मोठ्या प्रमाणावर प्रयत्न करतील असा आम्हा सगळ्यांना विश्वास आहे. त्यांना आम्ही मनापासून शुभेच्छा देतो और त्यांच्या पाठीशी आम्ही सगळे लोक खंबीरपणे उभे आहोत हेही आम्ही या ठिकाणी ग्वाही देतो.
देशमुखताई, आपली जिल्हा अध्यक्षपदी निवड झाली, काय वाटतंय आपणास?
सर्वसामान्यांचा पक्ष आणि सर्वसामान्यांचे नेते म्हणून आम्ही शरदचंद्रजी पवार साहेबांकडे पाहतो. त्यामुळे आज जो म्हणजे मला पक्षाने जो जबाबदारी दिलेली आहे जिल्हाध्यक्षपदाची, तर ती एक सर्वसामान्य कार्यकर्तीला दिलेली आहे. आणि कार्यकर्ता कसा असतो आणि कार्यकर्त्याला न्याय कसा द्यावा हे पवार साहेबाकडूनच शिकलं पाहिजे. आणि त्यामध्ये प्रदेशवर असणारे आमचे नरेंद्र काळे सरजी, पृथ्वीराज साठे साहेब, परत आमचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे, महबूब भैया यांच्या सगळ्यांच्या सहकार्य आणि मार्गदर्शनामुळे मी चळवळीमध्ये काम करत आहे. आणि त्याच्यामध्ये संदीप भैया क्षीरसागर यांनी पण आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करतायत, त्यामुळे आम्ही समजा महिला काम करतोय आणि यापुढेही या सर्वांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही काम करूत. पण ज्या पवार साहेबांचे आम्ही कार्यकर्ते म्हणून काम करत असताना आम्हाला महिलांसाठी काम करायची जी संधी आणि महिलांसाठी जे हक्काचे व्यासपीठ दिलेलं आहे, तर ते फक्त आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनीच दिलेलं आहे. आणि त्याला वेळोवेळी आणि घरोघरी जाऊन न्याय कसा देता येईल यासाठी मी अहोरात्र काम करील. आणि मतदारसंघाच्या वतीने पृथ्वीराजजी साठेसाहेब, नरेंद्र काळे सर आणि अमर भैया आणि इतर माझे सर्व सहकारी बंधू आणि माझ्या सहकारी महिला पदाधिकारी यांनी जो माझा सन्मान केला आहे त्याबद्दल मी अत्यंत आभारी आहे. धन्यवाद.